Sach live news, हर कदम सच के साथ.
सुनील मदनुरे पाटील यांची शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या उपजिल्हा प्रमुखपदी निवड. पत्रकार तथा संपादक सुनील मदनुरे पाटील यांची शिवसेना शिंदे गट बांधकाम कामगार सेनेच्या नांदेड जिल्ह्याच्या उपजिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्य प्रमुख प्रीतम सेठ धारिया, श्री विनोद भीमराव नेमाडे मराठवाडा प्रमुख तसेच जिल्हाप्रमुख रवी अर्जुनराव पोटफोडे यांच्या शिफारसीनुसार ही निवड जाहीर करण्यात आली. या प्रसंगी उपजिल्हाप्रमुख चव्हाण साहेब, देगलूर तालुका प्रमुख अशोकराव पांडलवार, जिल्हाप्रमुख रवी अर्जुनराव पोटफोडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. निवडीनंतर बोलताना सुनील मदनुरे पाटील म्हणाले, आपल्याला एकनाथराव शिंदे यांच्यासारखा कार्यकर्त्यांचा जपणारा नेता लाभलेला आहे. आज मला मिळालेलं हे पद मी माझं भाग्य समजतो. शिंदे साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो की त्यांनी मला ही मोठी संधी दिली. मी जिल्ह्यातील गोरगरीब कष्टकरी बांधकाम कामगारांसाठी शासनाच्या सर्व सुविधा मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहीन. यावेळी त्यांनी पुढे सांगितले की आमदार हेमंत भाऊ पाटील, आमदार बालाजीराव कल्याणकर व आमदार आनंदराव बोंढारकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना नांदेड जिल्ह्यात एक नंबरचा पक्ष ठरेल अशी कामगिरी आपण सर्वजण करू. या निवडीनंतर सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी सुनील मदनुरे पाटील यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आमदार साहेबाच्या वतीने जिल्हा कामगार सेना महाराष्ट्र यांना उपजिल्हा प्रमुखचं पद देण्यात आलेलं आहे. यासाठी रवी अर्जुनराव पोटफोडे यांचा मान्यतेनं यांना पत्र देण्यात आलेलं आहे. त्यासाठी यांना शुभेच्छा देतो.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या वतीने आज नांदेड जिल्हा उपप्रमुख पदावर निवड झालेली आमचे सहकारी सुनील शंकरराव मदनुरे पाटील यांना पद भेटल्याबद्दल, यांचं नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.